ताज्या बातम्या पाहण्यासाठी mahasangram marathi news चॅनलला सबस्क्राईब करा आणि अपडेट रहा. सोलापूर जिल्ह्यातील नागरिकांसाठी आनंदाची बातमी, जिल्हाधिकारी कुमार आशीर्वाद यांनी दिली महत्त्वाची माहिती. नमस्कार मित्रांनो, mahasangram marathi YouTube channel आपल्या सर्वांचे स्वागत. गेल्या अनेक दिवसांपासून लक्ष लागून राहिलेल्या सोलापूर विमानतळासंदर्भात एक महत्त्वाची बातमी समोर आली असून सोलापूरचे जिल्हाधिकारी कुमार आशीर्वाद यांनी ती माहिती दिलेली आहे. पहा नेमकं काय म्हणले जिल्हाधिकारी कुमार आशीर्वाद.
नमस्कार, मी जिल्हाधिकारी कुमार आशीर्वाद. आता अ, सोलापूरपासून गोवा चे फ्लाईट्स आता छब्बीस मेला सुरू करण्याची ईमेल फ्लाय नाईन्टी वन कंपनीने आम्हाला दिलं आहे. त्यामध्ये सोमवार आणि शुक्रवार हे दोन दिवस सोलापूरपासून गोवा आणि गोवापासून सोलापूरचे फ्लाईट फ्लाईट सुरू होणार आणि आम्हाला खात्री आहे की एक वेळी सोलापूर गोवाचे फ्लाईट सुरू झाले, त्याचे काही दिवस नंतर सोलापूर बॉम्बेचे पण फ्लाईट्स लवकरच सुरू होणार. धन्यवाद.
सोलापूर जिल्ह्यातील नागरिकांसाठी आनंदाची बातमी असून येत्या सव्वीस मे दोन हजार पंचवीसपासून सोलापूर विमानतळावरून पहिल्यांदा सोलापूर ते गोवा अशी विमानसेवा सुरू होणार आहे व त्यानंतर मुंबई ते सोलापूर अशी देखील विमानसेवा सुरू होईल, अशी माहिती सोलापूरचे जिल्हाधिकारी कुमार आशीर्वाद यांनी दिलेली आहे. याबद्दल तुम्हाला काय वाटतं नक्की कमेंट करा आणि व्हिडिओ आवडल्यास शेअर करा. धन्यवाद. आपण जर हा व्हिडिओ यूट्यूबवर पाहत असाल तर आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि फेसबुकवर पाहत असाल तर चॅनलच्या पेजला फॉलो करायला विसरू नका.